हॅलो, नमस्कार. कसे आहेत सर्व? मस्त आहेत ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप छान, आनंदाचा व आरोग्यदायी जाओ.
व्हिडिओ उशिरा येत आहे त्याबद्दल क्षमा असावी.
सुरू झाला आहे आपला नवरात्रोत्सव. आपल्या सर्वांमध्ये आनंद घेऊन येतो. पहिल्या दिवशी होती माता शैलपुत्री, रंग होता पांढरा. तर आज सगळीकडे छान असे शुभ्र, सगळं शुभ्र शुभ्र झालं होतं. तर सर्वात आधी छान असं मी घर स्वच्छ करून घेतले. त्यानंतर येतो आपला उंबरठ्याचा लेपन. तर आजपासून सुरू होणाऱ्या नवरात्रोत्सवाच्या तुम्हाला सर्वांना खूप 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 शुभेच्छा. लेपन केल्याने छान असे मस्त पॉझिटिव्ह वाटते आपल्या घरात व बाहेरची निगेटिव्हिटीसुद्धा आपल्या घरामध्ये येत नाही. तुम्ही पण सर्व आता लेपन करतच असणार. तर माझ्या कोणत्याही पूजेची सुरुवात ही उंबरठ्याच्या लेपनानेच होते. तर आज संपूर्ण आधी आपल्याला देवघर स्वच्छ करायचे होते. तर आपल्या घरात कुठलेही शुभ कार्य असेल, पूजा असेल, तर त्याची सुरुवात ही नेहमी स्वस्तिकपासूनच होत असते. तर आपल्या मुख्य दरवाजावरती छान असे आपण हळदी आणि कुंकवाने एकत्र करून छान असे स्वस्तिक काढायचे. तर कुठल्याही पूजेची सुरुवात आपल्याला सर्वात आधी ही पूजेची जी साहित्य असतं ते सर्व स्वच्छ करून घ्यावे लागते आधी. तर या ठिकाणी माझे सर्व देव छान असे उजळून झालेले आहेत. त्यानंतर आपल्याला जे जे पूजेचे साहित्य लागते ते देखील सगळे स्वच्छ झालेले आहेत. कुठल्याही पूजेमध्ये जेव्हा ही तांबे पितळाची भांडे अशी लखलखतात ना, तेव्हा तेव्हाच आपली पूजा देखील अशी लखलखत असते मस्त.
पूजेची भांडे जर स्वच्छ केले नाही तर पूजा आपली अशी प्रभावी होत नाही. आणि देवींची पूजा म्हटल्यानंतर हळद आणि कुंकू यांच्याशिवाय काहीच होत नाही. तर सर्वात आधी मी तांदूळ घेतले. मला कलशाखाली जे अष्टदल कमल काढायचे आहे त्यात तर अर्ध्या तांदूळात मी कुंकू मिक्स केला थोडेसे पाणी घेऊन, आणि अर्ध्या तांदूळात केली मी हळद मिक्स आणि ती छान असं मस्त एकत्र केले आधी सगळ्यात आधी, जेणेकरून ते वाळतील छान. असे हळदी आणि कुंकवाचे तांदूळ आदल्या दिवशी रात्री जरी आपण करून ठेवले तर त्या तांदूळाला छान असं रंग येतो मस्त. मलाही काही काही ज्या नवीन गोष्टी माहीत पडतात तशा मी देखील करण्याचा प्रयत्न करते देवांच्या बाबतीत. तर सर्वात आधी मी आपला जो मंगल कलश आहे त्याला छान असं वस्त्र घालून घेतले जे माझ्याकडे होते ते. त्यानंतर आपला जो मुखवटा आहे तो आपण आपल्या मंगल कलशाला लावून घ्यायचा आहे व्यवस्थित. असं नाही आहे की आपण अशी पूजा ही लहानपणापासून करत आलो आहे. आधी मी असा मुखवटा वगैरे लावत नव्हती, पण जसं समजलं आहे की मंगल कलशाला देखील देवीचा मुखवटा लावलेला चालतो, तेव्हापासून मी देखील देवीला छान प्रकारे सजवण्याचा प्रयत्न करते. तर मम्मीकडे माझ्या मस्त नऊ दिवस ह्या देवी ज्या बसलेल्या असतात घट बसवतात तेव्हा त्या देवींना हलवत नसतात. ठराविकच देव त्यांचे हलवता येतात. बाकी जे नागवेलीच्या पानांवर देवींना नागवेलीच्या पानावर ठेवतात ते दहा दिवस त्यांना हलवत नसतात. ते पूर्ण दसऱ्याच्या दिवशी त्या देवांना संपूर्ण देवघर छान असं स्वच्छ करतात. अखंड दिवा स्थापित करण्याच्या आधी जो हा रक्षासूत्र असतो ना तो हा तो हा मी आधी लावून घेतेय, कारण दिव्याची सुद्धा रक्षा झाली पाहिजे. तर तुम्हाला सर्वांना माहितीच आहे की अखंड दिवा लावणे ही सुद्धा काही साधी गोष्ट नाही आहे. दिवा अखंड राहिला पाहिजे यासाठी देवीला प्रार्थना करायची आहे की देवी आई, ही जी मी स्थापना करतीये ह्या ज्योतीची, ह्या दिव्याची तिचं तू रक्षण कर. तर अशा प्रकारे आपण मनातल्या मनात प्रार्थना करून आपण अखंड दिवा लावायचा आहे. जो अखंड दिवा आपण नवरात्रीमध्ये लावतो ना तो अखंड दिवा, त्या अखंड दिव्याच्या माध्यमातून देवी आपल्या देवीचा अखंड वास नवरात्रीमध्ये आपल्या घरात राहतो. म्हणून ह्या दिव्याची आपण काळजी घ्यायला हवी, काळजी घ्यायची आहे. तर हे दिव्याच्या खाली अष्टदल कमल तांदूळाचं करणार आहे, ते पण छान असं हळदी आणि कुंकवाने केलेल्या अक्षदांपासून सुंदर असे अष्टदल कमल करून घेतले आधी. तर कसं काढते ते मी तुम्हाला दाखवते. तुम्हाला कसं वाटले ते पण मला नक्की सांगा. असे छान असे लाल आणि पिवळे म्हणजे हळदी आणि कुंकू याचा समावेश करून छान असे अष्टदल कमल काढले आहे. त्यानंतर दिव्याच्या सर्व बाजूला कुंकवाची बोटं ओढून घेते. त्यानंतर मग दिव्या दिव्याची आपण स्थापना करून घ्यायची आहे. काहींना असं वाटते आपल्याजवळनं काही राहून गेले असेल, काही चुकले असेल, तर तर कधी कधी काही गोष्टी चुकून आपल्या हातून होतात पण, किंवा कधी कधी आपल्याला काही गोष्टी माहितीच नसतात. आपण जेव्हाही कोणतीही पूजा करतो तर पूजा झाल्यानंतर आपण एकदम चांगल्या मनाने देवी आईला सांगायचं आहे की माझ्याजवळून जी पण काही सेवा तू करून घेतली आहे त्यामध्ये काहीही चुकत असेल, काही राहून गेलं असेल त्याबद्दल मला क्षमा करा. देव काही असे बघत नाही की तुम्ही ते किती सिस्टमॅटिक केलेलं आहे किंवा किती तुम्ही ते नियम पाळून केलं आहे, हे देव कधीच बघत नाही. देव फक्त भाव, भक्ती आणि श्रद्धेचा भूकेलेला असतो. जो काही हा आपला न्यूनगंड आहे तो काढून टाकायचा आणि अगदी छान मनाने, अगदी भक्तिभावाने तुम्ही पूजा करत चला. अखंड दिवाना मी या साईडला ठेवला आहे, कारण जो काही आपला वरती मंगल कलश मांडला आहे त्याच्यासमोरच मला अखंड दिवा प्रज्वलित करायचा होता. तर अखंड दिवा कोणी तेलाचा लावतं, कोणी तुपाचा लावतं किंवा कोणी दोन्हीही लावतात, तेलाचे तुपाचे लावतात. तर मी अखंड दिव्यामध्ये तेलच घातलं आहे. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. ह्या मंत्राचा जाप करत करत छान असं अखंड दिव्याचा स्थापना आपण केली आहे. अखंड दिव दिवा हा प्रज्वलित केलेला आहे.
देवी आईला हीच प्रार्थना आहे मनापासून की जो अखंड दिवा मी तुझ्यासमोर लावलेला आहे तो असाच नेहमी तेवत राहू दे. त्या अखंड दिव्यातून एक प्रसन्नता, एक पॉझिटिव्हिटी नेहमी येत राहू दे, ती सगळ्यांपर्यंत पोहोचू दे, हीच प्रार्थना करत करत देवीचं नामस्मरण करत करत अखंड दिव्यामध्ये देवी आईचा नेहमी वास असतो. या दिव्यातून आपल्या घरामध्ये छान अशी प्रसन्नता, पॉझिटिव्हिटी पसरत राहो. नंतर छान आम्ही असं गावात देवी आईच्या दर्शनाला गेलो होतो. तर ओमने छान असं शंकराचं दर्शन घेतलं. आधी इथं देवी आई आहे. पहिला रंग होता पांढरा. या देवी सर्वभूतेषु मा शैलपुत्री रूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. तर रंग होता पहिल्या दिवशी पांढरा, माळ होती विड्याच्या पानांची आणि नैवेद्य होता तूप.
हॅलो, नमस्कार. तर आज होता नवरात्रीचा पहिला दिवस. तर आजचा रंग होता पांढरा. तर भरपूर जणांनी आज छान असा पांढरा रंग परिधान केला होता. छान असा मी तर म्हणेल नवरात्रीचे नऊ रंग अगदी फॅशन म्हणून नाही, तर ह्या सर्व रंगांचे शास्त्रामध्ये सुद्धा महत्त्व आहे. तर देवींनी ज्या ज्या दिवशी जे जे रंग परिधान केले होते त्या त्या रंगाचे एक वैशिष्ट्य आहे, त्यामुळे ते रंग दिले गेले आहे. नऊ दिवसाच्या नऊ देवी असतात आणि त्या नऊ देवी हा नऊ रंग ह्या परिधान करून आलेल्या असतात. तो जो काही रंग असतो तो आपण देखील परिधान केल्यानंतर त्यांचे जे शुभाशीर्वाद असतात ते आपल्याला देखील मिळत असतात. ते चांगले व्हायब्रेशन आपल्यापर्यंत येत असतात. फॅशन म्हणून का असेना, पण आपण आपली एक संस्कृती जोपासत असतो. त्यात सर्वांची एकता दुस दिसून येते आपल्याला. एकाच रंगाचे शाळेमध्ये कसे जेव्हा सर्व मुलं एकाच रंगाचे युनिफॉर्म घालतात, त्यात कोणी गरीब असो वा कोणी श्रीमंत असो, त्यात हे कोणी दिसतच नाही आपल्याला, सगळे हे सारखेच दिसत असतात. तसंच काहीसं असतं याच्यामध्ये, फक्त असं असू शकतं की काहींचा ड्रेस छान असतो, काहींची साडी छान असते. करा नवरात्रीत जे एकाच रंगात सगळे जेव्हा येतात तेव्हा ते तर सर्वांचे लक्ष हे त्या रंगाकडे जात असते. सगळे एकसारखा रंग दिसतो, त्यामुळे ते किती छान वाटत असतं. ही जी भावना असते ना, ही खूप छान असते. प्रत्येक गोष्टीतला आनंद हा खूप महत्त्वाचा आहे. खूप मोठ्या मोठ्या गोष्टी न करता अगदी छोट्या छोट्या गोष्टींमध्ये खूप सारा आनंद हा लपलेला असतो. आनंद आपण घ्यायला शिकायला हवा. ज्या गोष्टी तुमच्या मनाला आनंद देतात त्या तुम्ही नक्की करा. तुम्ही पण खूप छान नवरात्रीत सगळे रंग फॉलो करा. नवरात्रीत खूप सुंदर सुंदर जे रंग दिलेले आहेत, जसे की वास्तुशास्त्राप्रमाणे सांगितलेले असते, प्रत्येक दिशेला कोणता रंग हा छान असतो. जसे की तुमच्या राशीनुसार रोजचा कोणता रंग तुमच्यासाठी शुभ आहे हे सांगितले जाते. त्या रंगाला किती महत्त्व आहे हे तुम्ही विचार करा. म्हणून छान अशी मजा कर करा नक्की सगळ्यांनी. कल किसने देखा आहे ही गोष्ट तर सगळ्यांना माहिती आहे. खरंच उद्या आपल्या आयुष्यात काय होईल हे कुणालाही माहीत नसतं. म्हणून आजचा दो दिवस आहे तोच खरा. त्यामुळे छान आयुष्य जगून घ्या मस्त. जो पण काही क्षण मिळेल तो छान असा आनंदाने घालवा. असा आजचा हलका फुलका व्हिडिओ होता. असे रोज व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्कीच येत राहतील. इकडे हीच प्रार्थना की तुमच्या सगळ्यांच्या आयुष्यात सुख, समृद्धी, शांती, भरभराटी, समाधान, आरोग्य, लक्ष्मी या सगळ्या सर्व सर्वांचा अखंड लाभ असू दे. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय. सर्वांना श्री स्वामी समर्थ.